शिक्षक पात्रता परीक्षेची तयारी करताय, त्यातल्या त्यात तुमचा पेपर एक आणि पेपर दोन सामाजिक शास्त्र आहे. पेपर एक असो किंवा पेपर दोन असो, याच्यामध्ये आवर्जून विचारला जाणारा विषय म्हणजे इतिहास. मग या इतिहासावर आधुनिक भारताचा इतिहास यावर सुद्धा प्रश्न विचारले जातात. मग तुम्ही आधुनिक भारताचा इतिहासाचा अभ्यास करताना तुम्ही मार्केटमधून आधुनिक भारताचा इतिहास हे पुस्तक घेतलेलं असेल आणि त्याचा अभ्यास केलेला असेल किंवा क्लासेस वगैरेमध्ये ते लावलेले असतील आणि त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला आधुनिक भारताचा इतिहास शिकवलेला असेल. मग तो करून आपल्याला शिक्षक पात्रता परीक्षेमध्ये पेपर एक असो किंवा पेपर दोन असो मध्ये त्याच्यामध्ये तुम्हाला जे काही प्रश्न विचारले जाणार आहेत त्याचे पैकीच्या पैकी मार्क्स मिळणार आहेत का, तर कदापि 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 नाही आहे. कारण आपल्या शिक्षक पात्रता परीक्षेमध्ये जे काही प्रश्न विचारले जातात ते स्टेट बोर्डवर आधारित म्हणजे शालेय पाठ्यक्रमावर आधारित विचारले जातात. तो जुना अभ्यासक्रम असो आणि नवीन अभ्यासक्रम असो यांचं कॉम्बिनेशन करून प्रश्न विचारले जातात. मग आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की शालेय पाठ्यक्रमामध्ये आधुनिक भारताचा इतिहास कितवीला आहे, तर शालेय पाठ्यक्रमामध्ये आधुनिक भारताचा इतिहास हा इयत्ता आठवीला आहे. मग मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे इयत्ता आठवीचं आधुनिक भारताचा इतिहास जुना अभ्यासक्रम प्लस नवीन अभ्यासक्रम याच्या दर्जेदार नोट्स. ह्या नोट्स वाचल्या तर तुम्हाला पेपर एक असो किंवा पेपर दोनमध्ये आधुनिक भारताच्या इतिहासावर जे काही प्रश्न विचारले जातील ते तुम्हाला शंभर टक्के सोडवता येतील. तर वाट कशाचे बघताय, आजच आपल्या आधुनिक भारताच्या इतिहासाच्या नोट्स घेऊन टाका. या नोट्सची किंमत आहे फक्त आणि फक्त एकाहत्तर रुपये. ह्या नोट्स घेण्यासाठी काय करायचे, नव्याण्णव सत्तर शहाण्णव अकरा चौवेचाळीस एकोणनव्वद नव्याण्णव पासष्ट अडतीस पंधरा ह्या नंबरवर तुम्ही फोनपे करा किंवा गुगल पे करा. पेमेंट झाल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअपला सेंड करा, तुम्हाला लागलीच ह्या नोट्स भेटून जातील. आणि जाता जाता कमी दिवसामध्ये शिक्षक पात्रता परीक्षा कशी पास करायची तो सुद्धा व्हिडिओ पाहून जावा. खाली लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा आणि कमी दिवसामध्ये शिक्षक पात्रता परीक्षा कशी पास करायची याच्या भन्नाट ट्रिक्स तुम्हाला पाहायला भेटून जातील.